हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत Biscuits, जी सगळ्यांची आवडती आहेत. ती लहान मुलं तर अतिशय आवडीने खातात. काही काही जण तर Breakfast म्हणून चहा बिस्किट खातात. चहा बिस्किटच्या पार्टीसुद्धा होतात. हे तर हे Biscuits कशामुळे बनतात? मैदा आणि साखर यापासून हे Biscuits बनतात आणि त्यामध्ये पाम ऑइलचा वापर केलेला असतो. आता पाम ऑइल हे स्वस्त तेल आहे आणि अतिशय हानिकारक तेल आहे. मग आता बघा, मैदा, साखर, पाम ऑइल हे तीनही शरीरासाठी चांगले नाहीत. याचा अतिवापर झाला, अति जास्त प्रमाणात हे खाण्यात आलं तर शरीरासाठी त्रासदायक ठरणार म्हणजे ठरणार. म्हणून नेहमी बिस्किट जर खात असाल तर सावध व्हा. मग याने काय होऊ शकतं? तर या बिस्किटमुळे मैदा, साखर आणि पाम ऑइलमुळे शरीरामध्ये फॅट वाढू शकतं, त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढू शकतं, मुलांमध्ये लठ्ठपणा वाढतो. आणि आज मैद्याचे Biscuits असल्यामुळे, जास्त Biscuits खाण्यात आल्यामुळे अग्नी मंद होतो, म्हणजे भूक लवकर लागत नाही आणि मुलं मग जेवण करत नाहीत. एकदा त्यांनी पाच सहा बिस्किट खाल्लेत की मग पुढे त्यांना भूकच लागत नाही आणि मग अशामुळे मुलांचं पोषणसुद्धा चांगलं होत नाही. आणि मग हे असे सतत बिस्किट खाण्यामुळे फॅट वाढत राहतं शरीरामध्ये, कोलेस्ट्रॉल वाढतं, वजन वाढतं, हृदयासंबंधी आजार होतात, ब्लड प्रेशर वाढायला लागतं, डायबिटीज, वजन वाढणं हे सगळे आजार व्हायला लागतात. म्हणून Biscuits जरा बेतानीच खावे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा हानिकारक ठरतो. म्हणून रोज नियमित असे Biscuits खाणं हे खरोखर चुकीचं आहे. कधीतरी चेंज म्हणून महिन्यातून एकदा बिस्किट खायला काहीही हरकत नाही, पण आपण रोजच जर सकाळी चहात बुडवून पाच सहा बिस्किट खात असू तर आपण आजाराला आमंत्रणच देणार आहोत. म्हणून विशेषतः पालकांनी मुलांना बिस्किट देताना जागरूक झालं पाहिजे, त्याचे फायदे तोटे काय आहे ते बघितलं पाहिजे. मुलांना या वाढीच्या वयामध्ये पौष्टिक नाश्ता, पौष्टिक जेवण मिळालं पाहिजे. या मैद्यात नुसत्या मैद्याने, त्या पाम ऑइलने, साखरेने मुलांचं कुठलं पोषण होणार आहे? मग मुलांचं सगळ्याच गोष्टीमध्ये मुलं मागे पडतात, मुलांमध्ये सुस्तपणा येतो, आळस येतो आणि चपळता कमी होते. मग हे सगळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतील तर आपण मुलांच्या पोषणाकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. या गोड बिस्किटामध्ये पंचवीस ग्रॅम जर बिस्किट असेल तर झिरो पॉईंट चार ग्रॅम त्यामध्ये मीठसुद्धा असतं. ते मीठसुद्धा आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. जास्त प्रमाणात सेवन केलं तर ते अतिशय हानिकारक आहे. आणि हे बिस्किट नेहमी खाण्यात आले तर पचनक्रिया बिघडते आणि मग बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. आणि अशा वेळी मुलांना कुंथून कुंथून मल बाहेर टाकावा लागतो आणि मग ती मुलं मल साफ होत नाही म्हणून लवकर शौचासुद्धा जात नाही आणि मग इथूनच सगळं त्यांची पचनक्रिया बिघडायला लागते. मग त्या लहान मुलांनासुद्धा ॲसिडिटीचे त्रास होतात, त्यांना अन्न व्यवस्थित पचत नाही, त्याची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा कमी व्हायला लागते. म्हणून आपण पालकांनी जागरूक राहून मुलांना काय खायला देतो आहोत, त्याचे काय फायदे आहेत हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या या भागामधून आपल्या लक्षात आलं असेल की नेहमी बिस्किट खाणं किती हानिकारक आहे ते. बद्धकोष्ठतेला म्हणजे कॉन्स्टिपेशनला सामोरं जायचं नसेल, आपलं अन्न पचनक्रियाच मुलांची बिघडवायची नसेल, मुलांचा लठ्ठपणा वाढू द्यायचा नसेल, रोगप्रतिकारशक्ती मुलांची कमी होऊ द्यायची नसेल तर मुलांना या बिस्किट्सपासून दूर ठेवा. त्यांना पौष्टिक सात्विक असा आहार देण्याचा प्रयत्न करा. बघा, हा माझा व्हिडिओ आवडतो का? आपल्याला आवडला असेल तर सगळ्यांना शेअर करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.